नमस्कार मित्रांनो, मका न्यायला आलो होतो, पण एवढी काही मका काढली आता, पण डुकरांनी इकडं जास्तच कहर केलाय. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. सगळी नासधूस केल्यानंतर जर शेती करायची म्हटल्यावर शेतकऱ्याचं खूपच अवघड आहे. बघा आता कणसं तोडून खाल्लेत आता. हे बघा, हे बघा, थोडी मका राहिली, परंतु अगोदरच्या मकालाही पण असाच त्रास झालाय. तुम्ही बघू शकता, हे बघा असा नाश केलाय मकाचा. मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन तसं म्हटलं तर खूपच अवघड आहे. आता तुम्हाला सांगतो, मका खूप जोरदार आहे, परंतु क कणसंही चांगले लागलेले आहे आणि उंची पण भरपूर आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या हाईट एवढी तरी उंची त्याची झालेली आहे, परंतु असा प्रॉब्लेम आल्यावर तर ही मका उद्याच्या उद्या सगळी काढून न्यावं लागेल. आज काही बाकी उद्या राहिलेली काही अशी मका घेऊनच जावं लागेल, कारण तू कारण इथली जी परिस्थिती तुम्ही बघू शकता, सगळीकडे इकडे डोंगर भाग आहे आणि त्या डोंगर भाग असल्यामुळं इकडं जनावरांचा जास्तच वावर आहे आणि ह्या जनावरांचा जास्त वावर असल्यामुळं आता हे असे नुकसान तर होतच राहणार. आता ज्या शेतकरी ज्यांना असा त्रास होतो ते नक्कीच समजू शकता हे काही गोष्टींना. आता एवढी तर चालवली आणि बाकीची राहिलेली परत एक चक्कर मारून किंवा मग एखादा ट्रॅक्टर किंवा टेम्पो वगैरे मध्ये घेऊन जाणार आहोत आपण. कणसं वगैरे खूप जाड जाड मस्त मस्त आहेत बरं का मित्रांनो, परंतु अशा काही परिस्थितीमध्ये आपणही काही करू शकत नाही. आता त्यांना बंदोबस्त करणं म्हणजे अवघडच आहे. आता शेतकऱ्यांना माहिती आहे काय काय प्रॉब्लेम चालतात, तसे आता हे असे काही प्रॉब्लेम चालू आहेत, परंतु आता ठीक आहे, बघूया आता काय करणार त्याला, आहे की नाही. आता हे जनावरांना चारा तर घेऊनच जावं लागतो. कोणाकोणाला अशा अडचणीचा सामना करावा लागतोय कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.